Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे देशभरातून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. या पार्श्वभूमीवर नाशिक शहरातील शालिमार चौकात काँग्रेस पक्षातर्फे जोरदार निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचं नेतृत्व काँग्रेस नाशिक शहर अध्यक्ष आकाश छाजेड यांनी केले. आंदोलनात काँग्रेस प्रवक्ते व माजी नगरसेवक राजेंद्र बागुल, माजी नगरसेविका वत्सलाताई खैरे, माजी आमदार शिरीष कोतवाल, एन एस यू आय शहर अध्यक्ष अल्तमास शेख, ओबीसी नाशिक जिल्हाध्यक्ष तन्वीर खान, युवक काँग्रेस शहर अध्यक्ष स्वप्नील पाटील, वसंत ठाकूर सेवादल अध्यक्ष तसेच अनेक काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. सदर आंदोलन बारा वाजून वीस मिनिटांनी ते बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांदरम्यान करण्यात आले. यावेळी आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. अमित शहा मुर्दाबाद, बाबासाहेब आंबेडकर जी का अपमान नहीं सहेंगे, माफी मागा, माफी मागा, अमित शहा माफी मागा, अमित शहा हटाव, संविधान बचाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. काँग्रेस कार्यकर्त्यांनी अमित शहा यांना माफी मागण्याची आणि तातडीनं राजीनामा देण्याची मागणी केली. आंदोलनावेळी उपस्थित काँग्रेस नेत्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या योगदानाचा गौरव करत त्यांच्याबद्दल होणाऱ्या अशा वादग्रस्त वक्तव्याचा कडाडून निषेध केला. संविधानाचं रक्षण करणं ही प्रत्येक भारतीयांची जबाबदारी असल्याचं यावेळी सांगण्यात आले. या आंदोलनात सुमारे वीस ते पंचवीस कार्यकर्ते सहभागी झाले होते. आंदोलन शांततेत पार पडलं असलं तरी कार्यकर्त्यांच्या तीव्र संतापामुळे प्रशासनही सतर्क होते. अमित शहा यांनी जाहीरपणे माफी मागावी तसेच अशा प्रकारच्या वक्तव्यावर कडक कारवाई व्हावी अशी काँग्रेस पक्षाची मागणी आहे. या आंदोलनामुळे शालिमार परिसरात गर्दी झाली होती आणि नागरिकांनीही काँग्रेसच्या या पवित्र्याला पाठिंबा दर्शवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आदर राखणं आणि संविधानाचं रक्षण करणं हे प्रत्येकाचं कर्तव्य असल्याचा संदेश देखील यावेळी देण्यात आला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेची अख्खं जग कौतुक करतं. देश जगातील सर्वात मोठी लोकशाही ज्यांनी घडवली, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारंवार अपमान या भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडून केला जातो आणि त्या पद्धतीनेच परवा देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी केले. खरं तर मनुस्मृतीला मानणाऱ्या लोकांकडनं दुसरी अपेक्षा केली नाही पाहिजे. आर एस एस असेल, भारतीय जनता पक्ष असेल आणि त्यांच्या विचारसरणीचे सर्व मित्र पक्ष कायम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अवहेलना करत आलेली आहे. आणि या मनुस्मृती मानणाऱ्या लोकांना आता लोक धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आज काँग्रेस पक्षाच्या वतीने या बेताल वक्तव्य करण्याच्या अमित शहा व त्यांच्या सर्व भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचा आणि त्यांच्या पक्षाचा आम्ही निषेध करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या जगामध्ये कोणी पुसण्याची ताकद नाहीये आणि खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाव घेणं म्हणजे फॅशन नाही, तर या तरुणांचा, करोडो तरुणांची ही पॅशन आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रेरणा घेऊन हे तरुण पुढे वाटचाल करताय. त्यामुळे मनुस्मृती मानणाऱ्या या संकुचित नेत्यांना कुठेतरी आता जनता ध-, धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान कधीही आम्ही सहन करणार नाही. काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आज लोकशाही पद्धतीने निषेध करताय, परंतु या भविष्यामध्ये जर या नेत्यांनी याच पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, अन्य महात्म्यांचा जर अपमान केला तर काँग्रेस पक्ष श-, सहन करणार नाही. काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता रस्त्यावर उतरून आंदोलन करेल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.